बघा फ्रेंड, किती छान एकदम क्रिस्पी आणि मार्केटसारखे समोसे झाले. चला आज बनवूयात समोसे. हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचे आमच्या तनु अनु किचनमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम बाजारसारखे समोसे. खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तर चला बनवूया. तर सर्वप्रथम मी इथे घेतले आहे कोथिंबीर, हळद पावडर, लाल मिरची पावडर, मिरच्या सात आठ, अद्रक लसण, थोडे जिरे, मोहरी घेतली आहे, ओवा घेतला आहे आणि धने पावडर. नंतर चवीनुसार मीठ घेतले आहे आणि उकडलेले बटाटे घेतले आहेत, तेल घेतले आहे. सर्वप्रथम दोन कप मैदा घेतला आहे, त्यामध्ये ओवा एक चमचा, छान ओवा चोळून टाकून घ्यायचा. नंतर अर्धा चमचा मीठ घ्यायचे. नंतर त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल टाकायचे. फ्रेंड्स, तेल जास्त प्रमाण टाकायचे नाही, कारण मग समोस्याचं टेक्स्चर चेंज होतं, त्यामुळे जास्त तेल घ्यायचं नाही, ह्या गोष्टीचे लक्षात द्यायचे, ठीक आहे. नंतर सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर त्या मिश्रणाची मुठ्ठी बनली पाहिजे पिठाची, म्हणजे आपलं तेल एकदम परफेक्ट आहे. नंतर पाणी घ्यायचे, नंतर ॲड करायचे, थोडे थोडे करून पाणी मिक्स करायचे. पाणी कधी पण थोडे थोडेच मिक्स करून घ्यायचे, कारण एकदम मिक्स केल्यानंतर ते खूप सैल होते पीठ आणि समोसे छान खस्तेदार होत नाही. त्यामुळे हे या गोष्टीचे लक्ष द्यायचे की थोडे थोडे पाणी मिळाल्याने आपल्याला जास्त पातळ नाही करायचे, पीठ घट्टच राहू द्यायचे आणि थोडंसं पाच दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ समोस्याचा. सगळ्यात पहिले एका कढईमध्ये तेल टाकले मी, मोहरी टाकली आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकली. नंतर व्यवस्थित छान करून घ्यायचं मिक्स. त्यानंतर त्यामध्ये बटाटे कुस्करून टाकायचे, ह थोडीशी हळद पावडर टाकायची अर्धा चमचा आणि मिक्स झाल्यानंतर बटाटे कुस्करून टाकायचे. इथे मी तुकडे करून नाही घेतलेले बटाटे, डायरेक्ट मॅश तुकडे असे मी हे करून टाकायचे मिक्स. बघू शकता अशाप्रमाणे बटाटे कुस्करायचे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची एक चमचा आणि धने पावडर टाकायची अर्धा चमचा आणि मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, आपण लाल मिरची थोडी कमी टाकली कारण पहिले आपण मिरच्या त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. त्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचे.
नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आणि छान हलवून घ्यायचं. नंतर हि हिरवी कोथिंबीर छान पसरून मिक्स करून घ्यायची आणि रेडी आहे आपले समोस्याचा मसाला म्हणजेच बटाट्याची भाजी. तर थंड थंड व्हायला ठेवून द्यायचे. त्यानंतर एक छोटे हुंडा घ्यायचा आणि तो पोळीसारखा छान लाटून घ्यायचा. जास्त पातळही नाही लाटायचा, कारण पातळ लाटल्यामुळे काय होतंय की आपण जेव्हा समोसे तळतो ना त्यामधलं मिश्रण बाहेर येतं, त्यामुळे जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, मीडियम साईजची पोळी लाटून घ्यायची. ही पहा अशा प्रकारे लाटून घ्यायची आणि मधून कट करून घ्यायची. आणि कट केल्यानंतर साईडनी पाणी लावून घ्यायचे. हे पहा अशा प्रकारे व्यवस्थित असे पाणी लावून घ्यायचे, म्हणजे म बाहेर मसाला येत नाही आणि व्यवस्थित पॅक होते ते मसाला. अशा प्रकारे Samosa बनवून घ्यायचा. झाल्यानंतर त्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आणि मसाला जास्तही भरायचा नाही फ्रेंड्स, कारण मसाला जास्त भरल्यामुळे काय होतं आपल्याला व्यवस्थित पॅक करता येत नाही आणि तेलामध्ये टाकल्यानंतर मसाला बाहेर येतो. या गोष्टीचे लक्षात ठेवा की मसाला कधी पण थोडासा कमीच भरायचा, म्हणजे आपल्याला Samosa छान पॅक करता येतो. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित दाबून Samosa पॅक करायचा. आणि बघा मी परत दाखवते तुम्हाला की कशा प्रकारे करायचे.
ह्या छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स असतात ना फ्रेंड्स, त्या खूप म-, समजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जर आपल्याला माहिती नसलं तर व्यवस्थित परफेक्ट समोसा होत नाही. त्यामुळे या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या खूप महत्त्वाच्या असतात. त्याकडे आपण व्यवस्थित लक्ष दिलं की आपला समोसासुद्धा मार्केटसारखा एकदम क्रिस्पी, क्रंची आणि खस्तेदार होतो. आणि कधी पण घरचा समोसा किंवा चाट वगैरे काही पण असेल तर ते घरी बनवलेलं खूप चांगलं असतं, कारण तुम्हाला माहिती आहे की बाहेरचं व्यवस्थित राहत नाही. चला आता आपले समोसे तयार आहेत. आपण आता तेल गरम करून घेतलंय आणि छान डीप फ्राय करून घ्यायचे समोसे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. ते तेल हाय फ्लेमवरच ठेवायचं, जास्त पण कमी नाही ठेवायचं, त्यामुळे त्याला क्रिस्पीपणा येतो. थोडंसं तेल गरमच व्यवस्थित पाहिजे. आलटून पलटून आपण आपले समोसे व्यवस्थित छान तळून घ्यायचे. खूप छान लागतात फ्रेंड्स, एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. आणि व्हिडिओ कुठून बघतायत माझा कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा किती छान प्रकारे आपले समोसे तळले जात आहेत. हे बघा रेडी आहे आपले समोसे. बघा असा कलर टेक्स्चर आलं पाहिजे.
फ्रेंड्स, रेडी आहे आपले समोसे. कसे झालेत नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye bye.